चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सुजाता बोरगावे यांच्या हस्ते ध्वजवंदन. कोथळी येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या राष्ट्रीय सणाच्या निमित्ताने ग्रामपंचायत कार्यालयासमोर व विविध शाळा, पतसंस्था, दूध संस्था, सेवा सोसायटी येथे ध्वजवंदन करण्यात आले. आदर्श विद्यालय व कन्या विद्यामंदिर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कोथळी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ सुजाता बोरगावे यांच्या हस्ते महावीर पतसंस्था चेअरमन बाहुबली सराणा, क्रांती पतसंस्था अशोक माळी, सर्वोदय पतसंस्था संचालक प्रवीण मगदूम, कोथळी सेवा सोसायटी संचालिका सौ कल्पना बोरगावे, लक्ष्मी पतसंस्था सौ रतन शेट्टी, कर्मवीर पतसंस्था जयसिंगपूर संजय माणगावे, श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर राहुल माणगावे, सुभाष दूध डेअरी संचालक प्रशांत पाटील आणि आदर्श विद्यालय कोथळी शिरोळ तालुका माजी शिवसेना प्रमुख विजय राऊत, कन्या विद्या मंदिर उपसरपंच सौ सौ वासंती पाटील यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकविण्यात आला. यावेळी गावामधून विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली, तर विद्यार्थ्यांनी MCC संचलन, कवायत आणि इतर प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करत स्वातंत्र्य दिनाचा उत्साह द्विगुणित केला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर ध्वजवंदनाप्रसंगी उपसरपंच वासंती पाटील, ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक, ग्रामपंचायत महसूल अधिकारी राहत शेख, पोलीस पाटील किरण खंडागळे, कोतवाल रेश्मा मुजावर आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार व ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक ऋषभ पाटील यांनी तर मनोगत विजय खवाटे यांनी व्यक्त केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.